नमस्कार, मी Dipa KakdeGaikwad. आज नागपंचमी. आपल्या भारतीय संस्कृतीत आपल्या भारतीय संस्कृतीतच नव्हे तर जगाच्या पाठीवर अनेक देशांमध्ये श्वापदांची, प्राण्यांची, पक्ष्यांची पूजा केली जाते. कधी ही पूजा प्रत्यक्ष असते तर कधी ती प्रतिकात्मक रूपाची असते. म्हणजे कधीकधी गाय, बैल यांची प्रत्यक्ष पूजा केली जाते किंवा जे गारुडी असतात ते नाग घेऊन, साप घेऊन घरोघरी फिरतात, त्यांची पूजा केली जाते. तर कधीकधी नागाची प्रत्यक्ष पूजा न करता कागदावर नागाचं चित्र रेखाटून त्याची पूजा केली जाते. तर अशाच पद्धतीने आपल्या देशाची जी संस्कृती आहे, आपण निसर्गपूजक आहोत, कृषीप्रधान आहोत आणि भूतदया भूतदयेचा आपल्याला वारसा मिळालेला आहे. तर अशा या भूतदयेच्या निसर्गपूजनाच्या माध्यमातून आपण अनेक पशुपक्ष्यांची नव्हे तर काही निर्जीव वस्तूंची सुद्धा पूजा करतो, त्यांच्यामध्ये जी शक्ती असते त्याची उपासना करतो आणि त्यामुळे आपल्यालाही काही फायदा होईल अशी आपली एक इच्छा असते म्हणा किंवा आशा असते. परंतु नागपंचमीच्या या दिवशी एका वेगळ्या दृष्टिकोनातून एक रचना मी सादर करते आहे. आपणास ती रचना कशी वाटते बघा आणि आपला आपले जे मत आहे, अभिप्राय आहे ते नक्कीच मला कळवा. तर रचनेचे शीर्षक आहे नागवंशी स्मृती उत्सव. नागवंशी स्मृती उत्सव. रेखाटुनिया पंचनाग उत्सव साजरा होई. रेखाटुनिया पंचनाग उत्सव साजरा होई, पंचनागराजांची साक्ष देण्या नागपंचमी येई. पंचनागराजांची साक्ष देण्या नागपंचमी येई. अनंतराज नागवंशी अनंतनागी वसत असे. अनंतराज नागवंशी अनंतनागी वसत असे, कैलास मान सरोवरी वासुकी राज शोभत असे. अनंतराज नागवंशी अनंतनागी वसत असे, कैलास मान सरोवरी वासुकी राज शोभत असे. नागराज तक्षक स्थापी तक्षशिला ते विद्यापीठ. नागराज तक्षक स्थापी तक्षशिला ते विद्यापीठ, करकोटक महापराक्रमी ऐरावताचा मध्य भारत. करकोटक महापराक्रमी ऐरावताचा मध्य भारत.
सरपटणारे नव्हतेच ते, सद्धर्मी ते गणराजपती. सरपटणारे नव्हतेच ते, सद्धर्मी ते गणराजपती. पंचनागवंशी गणतंत्रे स्मृती उत्सव नागपंचमी. भूतदयेचे होऊ उपासक, भूतदयेचे होऊ उपासक, कृषी प्रधान निसर्गपूजक. जाणुनी इतिहास स्वतःचा साजरे करू सण समारंभ. जाणुनी इतिहास स्वतःचा साजरे करू सण समारंभ. ही रचना दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची आहे आणि सादर करण्याचा क्षण आज आजचा आहे. कदाचित आपणास ही रचना कशी वाटली आणि या रचनेविषयी आपलं मत काय, तर आपला हा अभिप्राय निश्चितच आपण नोंदवावा आणि सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.